मला टाकून ती लोकं जातात खायला तिथे आणि मग मला उगाच आपलं, ताई मग तुझ्यासाठी हे मागू का, तुझ्यासाठी हे मागू, की दीड वाजायला आला की सगळे दिग्दर्शकाच्या समोर उभे राहून चक्कर आ रहा है असं म्हणायला लागतात, सो that तो वेळेत ब्रेक. नमस्कार, आत्ता तुम्ही आहात मुलगी पसंत आहे सन मराठीवर जी मालिका येते संध्याकाळी सात वाजता, जी तुम्ही सगळे आवर्जून बघताय, त्या मालिकेच्या सेटवर. आणि आत्ताच आमचा lunch time झालेला आहे आणि आमचे दिग्दर्शक पळतात lunch time ला. आणि आत्ता ते खूप सॅड आहेत आमचे डिरेक्टर, कारण त्यांच्यासाठी एक स्पेशल टिफिन येतो, तूप गोळ पोळी, तूप गुळ आलाय का? हां, आमची शीतलताई ज्या आहेत, म्हणजे ज्या आजी प्ले करतात, त्या घेऊन येतात त्यांच्यासाठी. तो आला तरच दिग्दर्शक प्रेमाने वागतो आमच्याशी. तर तो टिफिन आलेला आहे, त्यामुळे ते आता जेवतीलच. आणि आता तुम्ही बघता आज आमच्याकडे एंटायर कास्ट नाही आहे, पण हमारी हिरोईन, हमारा हीरो, हमारा सबसे बडा हीरो, हाँ उससे भी बडा हीरो आणि येतो सुपरस्टार. तर सगळे वेल, दर दुपार आमची अशीच असते, कारण इथे काही झालं, तुमचा उपवास असेल, तुम्हाला जेवायचं नसेल, काही असेल, तरीही तुम्ही lunch time ला टेबलवर दिसलेच पाहिजे, असा एक रूल आहे. हा रूल संग्रामचा आहे, तर त्यामुळे <laughs> सगळ्यांना जेवायलाच लागतं. तर येस, this is माय छोटूसा टिफिन, आणि ज्याच्यासाठी मी ग्रेटफुल आहे, कारण माझी आई जी आहे ती अशी रोज सकाळी उठून हे सगळं करते आणि मी घेऊन येते, आणि मी गुपचूप खाते, तो कोणाबरोबर शेअर पण करत नाही. फ्लावर आणि ही फरसबीची भाजी आहे. आणि एक मिनिट, थोडंसं माझी आई जरा वालाचं बिरडं आहे आणि माझं वजन वाढवण्यासाठी थोडीशी कचोरी पण आहे. हां, आणि येस, सेटवरचं पण जेवण आहेच, त्यातलंही सॅलेड वगैरे, आणि स्पेशली नॉनव्हेज आलं की सगळे तुटून पडतात आमच्याकडे. सगळ्यांचा फेवरेट जे एग आहे ना, ते खूप पौष्टिक पण असतं आणि मी खात नाही, मी व्हेजिटेरियन आहे, तर ते आलेलं असतं. त्यामुळे आत्ता ॲक्च्युली कोणीही बोलायला तयार नाही, तुम्ही बघताय, कारण सगळे असे रपारप जेवायला लागलेले आहेत. सो माझी रिक्वेस्ट आहे की तुमचंही जेवण झालं नसेल तर तुम्ही जेवायला बसा. आणि तुम्ही मंडळी, माझे सगळे बांधव हे जे शूट करायला आलेले आहेत, आमचे जर्नलिस्ट मित्र मैत्रिणी, तुम्ही सुद्धा पण प्लीज टिफिनला. ओ, आणि आमच्या हिरोईनचा टिफिन आता आले, छोटूसा आलेला आहे पटकन. आणि आज तिने काय आणलेलं आहे?
कांद्याची पात आणि पोळी आणि सरांसाठी तूप साखर.
पातीची भाजी, पोळी. वा, आज तर सरांसाठी म्हणजे आज दिवाळी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय आहे की आमची आराध्या अनुष्का जी आहे ती मुंबईत एकटी राहते आणि ती स्वतः हे सगळं बनवते आणि घेऊन येते. सो त्याचं खासच कौतुक माझ्यासारखं नाही आहे की आई आपला टिफिन देते आणि मग घरी गेल्यावर मी परत आईला म्हणणार, ए आई काय भाजीला आज मज्जा नव्हती ग, असं मी. सो नो, बट I ह्या तुमच्या आजच्या ह्या सेगमेंटतर्फे मी आईला thank you बोलू इच्छिते की ती आहे म्हणून पोटापाण्याचं चाललंय आमच्या, नाही तर काही खरं नाही माझं. <laughs> सो thank you आणि प्लीज तुम्ही सगळे जेवायला या. Come on come on come on.
संग्राम, तुला विचारेल, ताई स्वतःच्या हाताने कधी काही बनवून आणते आणि तू कधी आवर्जून आण असं म्हणतोस का?
ताई खूप काही घेऊन येतात, पण त्या स्वतःच्या हाताने त्यांनी काही केलेलं मी तरी खाल्लं नाही अजून.
नाही नाही, खरं करेक्ट, कारण ताईला स्वयंपाक येत नाही. म्हणजे
पण त्या सगळ्यांसाठी काही ना काही खूप घेऊन येत राहतात खाऊ.
कांद्याच्या पातीची गंमत अशी ना, ही आमच्या सगळ्यांनाच आवडते. म्हणजे व्हेजमध्ये, कारण हे सगळे नॉनव्हेज लवर आहेत.
हा correct correct.
Favourite.
पण ताई, किती वर्ष झालं तुम्ही vegetarian?
I think in two thousand six I turn vegetarian आणि तो जस्ट बाय चॉईस, म्हणजे असं काही कोणी आग्रह धरला नव्हता. आणि मला आवडतं. आणि तसंही मी खूप नॉनव्हेज खाणारी नव्हते, पण तरी खायचे. पण yes, I have been a vegetarian, पण असं नाही की मला नॉनव्हेजचा काही इश्यू आहे वगैरे. म्हणजे माझा भाचा जेव्हा लहान होता तेव्हा त्याला चिकन खूप आवडतं, अजूनही आवडतं. तर ते सगळं मी भरवू शकते किंवा मी नॉन व्हेजिटेरियन टेबलवर बसून जेवू शकते, तो इश्यू नाही. फक्त मी व्हेजिटेरियन आहे एवढंच.
संग्रामने त्याच्या बायकोच्या हातचं काय आणलंय का आतापर्यंत कधी?
ना माझा प्रॉब्लेम असा आहे ना की ती खूप उत्सुक असते डबा द्यायला, पण माझा भरोसा नाही की मी तो डबा खाईनच की नाही, त्यामुळे मग मी ती भानगडच ठेवत नाही.
हां, मला वाटतं हां. हां. आणि ऑल्सो संग्राम खूप लवकर सेटवर येतो, म्हणजे त्याचा काहीही कॉल time असेल तो त्याच्या तास दीड तास दोन तास आधी येतो. आणि ती काय अशी घरी बसलेली नाहीये, she is a teacher, she is a dance teacher.
म्हणजे ती स्वतःसाठी डबा करून नेते आणि घरचा सगळा स्वयंपाक ती सकाळी करते आणि तिची फार इच्छा असते, ती मला रोज सांगते मग आज तरी डबा दे.
तर ती हां <laughs>
पण माझा काय, माझा मूडचा भरोसा नाही. मला अचानक बारा वाजता असं वाटू शकतं की नाही आता मला मटनच खायचं आहे किंवा चिकनच खायचं आहे, मग तो डबा वाया जाणार वगैरे.
हो, पण आमच्याकडे हे करतातच आम्हाला टाकून. इथे ॲज you know आम्ही जिथे शूट करतो त्याच्या बाहेर खाऊ गल्ली आहे, तर आमच्याकडे खाण्यापिण्याची रेलचेल असते. तर हे जे आमचे काही बॉईज आहेत त्यांचा एक असा वेगळा lunch प्लॅन सुद्धा असतो. इथे बाहेर जेव्हा त्यांना वेगळं नॉनव्हेज खायचं असतं, सेटवरचं असं नाही, तेव्हा ही सगळी मंडळी, त्यात आमची हिरोईन पण आली, मला टाकून ती लोकं जातात खायला तिथे. आणि मग मला उगाच आपलं ताई मग तुझ्यासाठी हे मागवू का, ताई तुझ्यासाठी हे मागवू का, तेही करतात. आणि येस, आमच्याकडे सतत खाण्यावर चर्चा, सतत खाणं हे सुरूच असतं. म्हणजे आम्ही सगळेच फूडी आहोत, त्यामुळे हा बेस्ट पार्ट आहे या टीमचा की कधी कोणी खाण्याला नाही म्हणत नाही. कुठल्याही प्रहरी खाने के लिए मंगाय हा असं आमच्याकडे असतं. सो दिवसभर म्हणजे आता हे जेवता जेवताच मग कोणीतरी म्हणेलच की मग काय डेझर्टमध्ये काय आज म्हणजे वगैरे, मग मोदक मागवले जातात, कधी पेस्ट्रीज मागवल्या जातात.
मोदकच मागवले आता वगैरे.
So I think lunch time ही अशी वेळ आहे आमच्या सेटवरची जी आम्ही सगळे ज्याची आतुरतेने वाट पाहत असतो. कारण आमच्याकडे एक जोक आहे की दीड वाजायला आला की सगळे दिग्दर्शकाच्या समोर उभे राहून चक्कर आ रहा है असं म्हणायला लागतात, सो that तो वेळेत ब्रेक होईल आणि वेळेत आम्ही जेवायला बसू. So yeah, it is one of the best time that we have on the set. अख्खा दिवसच आमचा छान असतो, पण lunch time हा आम्ही ज्याची सगळे आतुरतेने वाट पाहतात अशी वेळ.
बरं कल्याणी, तुला विचारेन, कसं मॅनेज करते सकाळी उठून सगळ्या गोष्टी करणं, lunch आणि हे सगळं?
म्हणजे ते ॲक्चुअली खूप कठीण आहे, कारण बऱ्याचदा असं होतं की झोपच झालेली नसते. पण चांगलं जेवण किंवा घरचं हेल्दी फूड हवंय म्हणून एक दीड तास आधी उठून आवर्जून मी तो टिफिन करून आणते किंवा स्प्राउट्स असतील किंवा जे काही पॉसिबल होईल. म्हणजे बाहेरच्या जेवणाचा मला पटकन त्रास होतो. सो ही खूप पूर्वी मी सवय लावली होती जेव्हा मी मुंबईत शिफ्ट झाले तेव्हा, की हे बनवायचं आहे आणि ती सवय आपल्याला लावून घ्यायला हवी. तर मग मी करते मॅनेज. आणि कुकिंग मला खूप आवडतं. सो एक बेसिक जे असतं रोज ते बनवणं खूप सोपं असतं असं मला वाटतं. कारण हेल्थ जर आपण चांगली असली तर आपण काम करू शकतो. सो मी बनवते मॅनेज करून.
आणि रात्री मग किती लेटला घरी जाऊन बनवायची ताकद ठेवते?
असते, असते. कारण माझा प्रॉब्लेम आहे, मला ना दर दोन तासांना भूक लागलेली असते. आणि मला असं अरबट-चरबट खाऊन, म्हणजे आता भूक लागली आणि रात्री झोपायचं, मग मी दूधच पिऊन झोपेन किंवा चिप्स खाऊन झोपेन, असं माझं कधी होत नाही. मला एकतर भात हवा असतो किंवा पोळी हवी असते. तर मी एकतर सकाळी येताना दोन पोळ्या एक्स्ट्रा करून येते किंवा भात मग केलेला असतो तो काढून ठेवते, मग तो घरी जाऊन फ्राय करायचा. आणि मी बनवूच शकते, म्हणजे मी एकदम डेडली कंडिशनमध्ये सुद्धा स्वयंपाक केला आहे.
क्या बात!
सो तेवढे पेशन्स आहेत माझ्यात.
नाही, खरंच कौतुक करण्यासारखं आहे या मुलांचं. आमचा अ, संग्राम पण चांगला स्वयंपाक करतो. मी असं ऐकलं की देव पण चांगला स्वयंपाक करतो, पण त्यांनी अजून मला कधी खायला घातलं नाहीये. बाबा, तुम्हाला येतो स्वयंपाक?
नाही, काही संबंध नाही.
क- बस माझ्या माझ्यासारखेच आहात तुम्ही म्हणजे.
खाता येतं फक्त.
आणि संजयजी, तुम्हाला येतो का स्वयंपाक?
नाही नाही नाही.
ओ, मग आम- मी मी एक रिअलाईज केलंय गेल्या काही वर्षात की जी सगळी तरुण मंडळी, आपण नेहमी म्हणतो तरुण मंडळी काय इम्पल्सिव्ह आणि काय वगैरे, पण मी याच्या आधी जी मालिका करत होते किंवा इथे सुद्धा ह्या सगळ्या मुलांना उत्तम स्वयंपाक येतो, which is such a good thing. Please स्वयंपाक करत जा आणि माझ्यासाठी खायला आणत जा.
Thank you so much.
Thank you darling.